हे बघा,
बर्थ
बर्थ
हे बघा, डी खाली आहे ना.
डी खाली काय? सो मी आलो आहे शगुन. मला ऍक्च्युली साडी घ्यायची होती माझ्या मम्मीसाठी.
वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला उद्दंड आयुष्य लाभो.
उद्दंड. अच्छा, फर्स्ट आली.
हो,
गुड मॉर्निंग मित्रांनो, आठ वाजले आहेत. मी आता बेडमध्येच आहे. व्हिडिओ पोस्ट झालेला आहे कालचा, पण आज आहे माझ्या मम्मीचा birthday. Hello hello, happy birthday. We आईचा बर्थडे
विश केलं ना पहिले.
तुम्ही पहिले केलं बघ, मी की पहिले केलं?
आई, मी पहिले केलं ना.
कोणी पहिले केलं?
अरे आई, कचरा घेताना मी तुम्हाला विश केलं.
हा, मम
मम्मी, कसं सांगायचं ना?
<laughs> मम्मीने पहिले केलं. हे व्हेरी गुड. मी तर स्वप्नात काल पहिलेच केलं. Happy बर्थडे.
मी तर काल केलं, काल.
किती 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 झाले आता तुम्ही? एकसष्टी सिक्स्टी झालं. हम्म, एकसष्टी लागली आहे. लागते वाटतं का माझी एकसष्टीची आहे? क्या बात आहे. हा, संतूर संतूर एवढी वर्ष संतूर वापरून आमची मम्मी संतूर मॉमच आहे अजून.
मी तर काल विश केलं.
<laughs> ओके, सो आज मम्मीचा बर्थडे आहे. वाटत नाही ना म्हणजे मम्मी एवढी ओल्ड. मम्मीने खूप मेंटेन केलंय स्वतः स्वतः. ओके, पण मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन सेलिब्रेशन काय म्हणा, मम्मीला सेलिब्रेशन नाही करायचं असं मम्मी बोलते. आम्हाला करायचं होतं, पण आज असं झालं की आज ऑफिस आहे, ओवीला शाळा आहे, सगळं. सो म्हणून आम्ही उद्या करणार आहे जे काय आहे ते गुरुवारी. आणि प्रणिताने गिफ्ट घेतलेलं आहे मम्मीसाठी. आता मी काय घेऊ हे विचार करतोय मी, बघू. मी गिफ्ट घेण्याच्या बाबतीत खूप चांगलं आहे, पण मला देताना समजत नाही कोणाला काय गिफ्ट द्यावं. मला ह्याचा सेन्स नाही आहे किंवा नॉलेज नाही आहे एक्सेप्ट करेन. सो मी बहुतेक वेळा विचारतो समोरच्याला की तुला काय पाहिजे. तसंच मी मम्मीला विचारणार आहे. आता बघूया मम्मी काय बोलते. हो, आज आपण जिम का होणार आहे, करो सब स्टार्ट. जय श्रीराम. कोण आहे? अरे बड्डे गली आहे. मला वाटलं ओवी येते की काय. Birthday girl, birthday mom. सुप्रभात.
तुम्हाला काय गिफ्ट पाहिजे सांगा रे.
काय नको नको नको
काय नको आज तर काय करणार नाही, आज सगळे घाईगडबड आहे ऑफिसमध्ये. मग उद्याच आपण तुम्ही जे मेन्यू ठरवलाय तो आपण करणार आहे. उद्याचा मेन्यू काय आहे तुम्ही बघाच. पण गिफ्ट काय बोला, नाही तर बोलतील लोक दर्शन मागून मागून गिफ्ट घेतो, एक मम्मीला गिफ्ट घेऊ शकत नाही.
हा, काय नको माझ्याकडे नाही मग काय नको माझ्याकडे सगळं आहे.
मला समजत नाही म्हणून विचारतोय, बोला. ओ बापरे, केवढी मोठी लाईन मारली मम्मीने, माझ्याकडे सगळं आहे. एक सक्सेसफुल सन. नक्की काय लोक जाऊ दे मम्मी. तसं पण ड्रेस प्रणिताने काय ड्रेस दिला ना, तर तो इनडायरेक्ट माझ्याकडूनच आहे.
प्रणिताने दिलाय ते.
प्रणिताने दिलाय. ओके लेओमी, तुम्ही काय गिफ्ट देता आईला?
बस.
ए तो तुमच्याकडून नाही, तो आमच्याकडून आहे. आमच्याकडून आहे ना, आमच्या आपल्याकडून आहे सध्या. सध्या ठीक आहे, ठीक
सध्या तुम्ही काय देत नाही म्हणून ते आपल्याकडे. तुम्हाला असं वाट तुम्हाला तुम्हाला असं वाटलं पाहिजे ना, मी माझ्या मम्मीला काही दिलं नाही.
ए ए ए shut up.
हा, आणि फोडणीच्या भाताची थेरी मी आधीच सांगते, कारण मी आता बाहेर जाते शाळेत. आमच्याकडे भात उरून राहण्याचं कारण ना ही व्यक्ती आहे.
आज नाश्त्याला फोडणी होतच आहे.
कारण की ना हे मला बोलतात, ऑफिसला फोन करतात, प्रणिता मी ना रात्री भात आणि भाजी का डाळ भात काहीतरी खाईन, माझ्यासाठी भात करून ठेव. प्रणिता भात करून ठेवते, पण ह्यांना तर काय होत नाही खायला, मग तो भात सकाळी फोडणीचा होतो. असं नाही की मला भाताचं प्रमाण माहित नाही, हा माणूस रात्री खात नाही आल्यावर.
अरे पण मी कधीच कंप्लेंट नाही केली, उलट मला आवड.
मी सांगते लोकांना असं वाटलं ना पाहिजे बाबा हिचे एवढा भात कसा उरतो हिचा रोज रोज.
ते पण बरोबर आहे, बरोबर आहे. The culprit is me. Okay, I the culprit is me, I am the culprit.
I am the culprit.
एवढं बोलायचं होतं तिला या व्हिडिओ मध्ये.
मम्मी, हे काय लिहिलं?
तुम्ही तुम्ही चायला नाही तेव्हा हजार ड्रॉइंग करत बसाल, एक ग्रीटिंग कार्ड बनवा ना आईसाठी.
ओवी बनवणार होती.
ओवी बनवणार होती ते ग्रीटिंग कार्ड बोलतोय, ड्रॉइंग नाही बोलत.
पेपर हवंय, पेपर.
पेपर, अरे बापरे, हिचे म्हणजे एकदम बोट धरण्यापासून सगळे. घरात कुठला तरी असेल ना पेपर जुना. नाही नाही, साधाच. हे बघ, जे मनापासून करताना बघा, तर मम्मीने आणि मी, मम्मीने आणि मी <laughs> ड्रेस दिला.
एवढे पेपर आहेत, साध्या पेपरवर करताय.
ओवी पण आहे त्याच्यात. जर तुमचं नाव आहे तर ओवीचं पण नाव आहे ना.
अरे ओवी ग्रीटिंग कार्ड देईल. मग मम्मीने मोठी लाईन मारली, माझ्याकडे सगळं आहे. ओ my God, एकदम टच इमोशनल करून टाकला व्हिडिओ एकदम.
ते इयरफोन द्या ना मला.
ए पण तुम <laughs> मम्मीकडे इयरफोन पण आहेत ना सगळे आहेत.
माझ्याकडे सगळं नाहीये, मला इयरफोन द्या ना.
मम्मी मग रिटर्न गिफ्ट काय?
मी असं एक पेज काढून घेते.
तर गिफ्ट तुझ्या बड्डेला.
अच्छा चांगलं माझ्या.
मग मला खूप वेळ थांबायला लागणार आहे आता, माझ्या बर्थडेला वेळ आहे.
हम्म.
ते ओवी मस्त ड्रॉइंग केली
शी,
दर्शन तू आधी नाचू नको.
स्वतःला चांगलं केलं नाही. हे काय माझे दात घाणेरडे वाकडे तिकडे, हे हे मी आहे टीका नाही काढला याच्यात, तो मी टीका लाव काढू फक्त लिहा बघ तर ह्याचे दात पण कसे काढलेत, असे आहेत दात माझे
नाही तो जुना ड्रॉइंग. मागच्यापर्यंत दात दिसतंय.
मेंटल. हे तुम्हाला पेस्ट्री वेस्ट्री पण नको.
मला हवी आहे.
बघितलं सगळे किती इन्फ्लुएन्स झालेत माझ्यावरून, ऑफिसमध्ये पण ते लोक. मी खात नाही म्हणून कोण खात नाही.
काय का भाजी बनवतो.
सो आजचा नाश्ता परत फोडणीचा भात आणि दोन केळी. हो प्रणिता काय खाते? प्रणिता
हे,
काय
काय पण लागलंय.
ओट्स मध्ये. प्रणिता कुठे चालली शाळेत आज?
मीटिंग knowledge fair discussion.
कसली meeting? Oh my god, knowledge fair discussion. ओवीचं झालं की नाही ग्रीटिंग बनवून?
बनवायचं ग्रीटिंग कसं ग्रीटिंग कार्ड म्हणतो.
अरे हो रे हो रे, लई शानी. ओवी मम्मीकडे पेशंटली वेट करते ओवीचा कधी होतंय. ओवीचं काय चाललंय, किती वेळ लागेल हे?
ओवी दे ना लवकर,
थांबा ना, मस्त मस्त बनवतो.
झोप यायला लागली आता तिला ड्रॉइंग
मस्त बनवते हो, मस्त बनवते. मम्मीला मस्त फोन येत आहेत. आता महेश काकांचा फोन आलाय.
ना. हाय हाय,
अरे बापरे, फायनली ओवीचं ग्रीटिंग कार्ड रेडी झालंय. आता आईला देते ती, द्या.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday आई. बोलायचं काय पद, काय काय काढलंय समजू आईला.
काय काय काढले बाबा?
हे बघा,
बर्थ
बर्थ
हे बघा, डी खाली आहे ना.
डी खाली काय
डी खाली पडला, डी खाली पडला. हे काय,
एक्साइटेड. आणि आतमध्ये कोण आहे? हे कोण काढलंय? ही कोण आहे?
मी अशी दिसते.
ही कोण आहे? आई आहे.
नाही, स्माइली आहे
ही पण स्माइली आहे. आता ती बोलणार होती आई आहे, पण आता स्माइली आहे बोलली. आई केस सोडल्यावर अशी दिसते. आई वा, आता तशी दिसते. आणि वा, बर्थडे केक बघ, चॉकलेट केक आहे काय, ब्राऊन कलरचा.
मला चॉकलेट आवडतो म्हणून.
सिक्स्टीएथ बर्थडे लिहिलंय तिने, सिक्स्टीएथ बर्थडे, सिक्स डी दिसतोय तो.
ऍक्च्युली.
ऍक्च्युली ऍक्च्युली बोलते ती.
मी सिक्स्टी वन
पण मला हे हसायला एवढी एक्सायटेड होती. हॅपी बर्थ ए आणि नंतर डी खाली काढले. अब असं दोघांनी पकडा, दोघांनी पकडा, दोघांनी पकडा, दोघांनी पकडा एक थंबनेल साठी.
जाऊ जाऊ दे जाऊ दे. मस्त आहे ओवी.
असं नाही, असं नाही, ग्रीटिंग.
थंबनेल.
घाई घाईत तिने काढलंय.
हा, असं थंबनेल साठी एक फोटो. जा आता शाळेची तयारी करा लवकर, मम्मी जाईल नाही तर. प्रणिताकडून, प्रणिता आणि माझ्याकडून हे आता सध्या तरी यार.
ओवी ओवी पण
हा, हे गिफ्ट दिलंय आरम्याचं. काय ड्रेस पीस आहे?
नाही, रेस
ड्रेस आहे, खोलून दाखवा बघू.
अरे मस्त हे
वा, ब्लॅक कलर.
नाही रे,
हे बिल पडलं, बिल पडलं, बिल नाही दाखवायचं.
ग्रीन कलर आहे, मला आवडला.
ग्रीन कलर, हम्म ग्रीन.
घालून दाखवू उद्या.
उद्या, हा उद्या घाला. चला, ते प्रोजेक्टच नीट सगळं लिहून या. का सांगतोय, कारण मग परत काय राहिलं उचनीच मग ते वेगवेगळे होतील प्रोजेक्ट. प्रोजेक्टच आहे ना.
म्हणून मी जाते ना, कारण की बरोबर लिहून आणायचंय.
ए shut up, A shut up, A shut up, bye
उद्या तुम्हाला पाठवलं असतं मी. दहा वर्ष करते मी ही गोष्ट, सिक्स इयर्स. हा, so please to my hi.
bye Pranita, bye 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 bye. <laughs> ओ हा माझा डबा आहे आणि हा ओवीचा डबा आहे. हे घावणे दिले आज डब्याला.
गावाने संध्याकाळचं दिलं, भूक लागली ना.
चल, हम्म भूक लागते म्हणून. ओवीच्या पण डब्याला घावण्यात
बघू मला ओवीला उचलता येते का हे.
नाही.
जड झाली आहे ना,
नाही, माझ्यासाठी कधीच जड नाही.
जड आहे, लोदली.
माझ्या बाबू माझ्यासाठी कधीच जड नाही.
हो, आता आम्ही ऑफिसला चाललोय. ओवी पण तयार झाली आहे. मम्मीचा सिक्स्टीएथ बर्थडे आहे. मम्मी बिग माइलस्टोन. एकदम शांततेत चाललाय मम्मीचा बर्थडे. मला आवडत नाही पण मम्मी कसं वाटतंय सिक्स्टीएथ बर्थडे? काय नो एक्साइटमेंट?
घरी नाही ना तुम्ही नाही
जाऊ दे, उद्या पण उद्या पण आम्ही सिम्पलच करणार आहे घरी. ए पण ओवीचं ग्रीटिंग कार्ड आवडलं ना मम्मी? ए हसते.
काय काय
मम्मी लई एक्साइटेड आहे बर्थडेला. आज काय करणार? झोपणार.
तुम्ही गेल्या गेल्या आम्ही तिघं पसरतो मग. मी आतमध्ये गेलो तू बाहेर.
खूप एक्साइटिंग चाललंय मम्मीचा दिवस.
असं दार बंद केलं तसे आम्ही आलो.
येईल येईल एक दिवस लवकर येईल माझ्याकडे. आपण जोरात जंगी सेलिब्रेशन करू, जंगी. सध्या भरपूर काय नाही आणि मम्मी माझी आहे, अंडरस्टँडिंग आहे. Thank you mummy. Mummy काहीतरी बोललेली काय, वेळ आल्यावर मागणार, वेळ आल्यावर मागणार. मम्मी बोलते वेळ आल्यावर मागणार, हे जास्ती असं भीतीदायक असतं. चला मला सांग.
हो का?
हो हो, अरे चला ना लवकर, पागल लेट होतोय ना.
लक्ष ठेवणार हिच्यावर. माझ्या बर्थडेची शॉपिंग आपण जानेवारी स्टार्टिंगलाच करूया. मंथ एंडला बर्थडे येतो ना, खर्च करू नये.
लवकर
जानेवारी आता माझा येतोय आणि आज मम्मीचा आहे.
तर मग आधीच सगळं सांगताय ना तुमचं, ठीक आहे. मग ते काय मागत नाही ना, तुम्ही पैसे देतो मग एकामेकांचे मला ते असं की गोळा करा, माझ्या बर्थडेला खर्च करा.
मम्मीला बघूया काय ते देतो उद्या दे, उद्या मम्मीला नाही पागल.
काय मला? हा काय हो?
Bye bye. अरे बस ना त्याच्या मायला तुझ्या. आता ऊन होतं, आता पाऊस येतोय. चला लवकर द्या, चला चला चला, बाजू बाजू.
काढू का अशी करून पप्पा, काढू का अशी करून?
पागल बिगल आहे का तुम्ही? द्या लवकर, तो बघ पाऊस भरत चाललाय, लवकर
पकडानो तुम्ही का लेट झाले?
बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामाची खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सोय. होई, माझ्या बर्थडेला ग्रीटिंग कार्ड बनवाल त्याचं घाण स्पेलिंग चुकीची लिहू नका. हो का? जा जा, bye bye. Okay, so finally ओवीला सोडून आपण निघालोय. पण आज मम्मीचा बर्थडे आहे, भले मम्मीचा मूड नसेल किंवा पण गिफ्ट आपण घेणार आहे. ऑब्विसली मम्मीला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी घरी काय बोललो नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाऊस भरलाय पुढे. ऍक्च्युली माझ्या डोक्यात मम्मीसाठी चांगलं गिफ्ट तसं तर साडीच आली आहे, कारण आता गणपती येतात आहे आणि गणपतीत नेसायला मम्मीकडे चांगली साडी असेल तर खूप बरं होईल ना, किंवा ती साडी ती माझ्या बर्थडेला पण घालू शकते. हे बघा शगुन. सो मी आलो आहे शगुन टेक्सटाईल मिल होलसेल साडी. तर मी होलसेल तर नाही घेणार आहे, एकच घेणार आहे. त्याच्या चपला बाहेर काढायच्या. अं, मला ऍक्च्युली साडी घ्यायची होती माझ्या मम्मीसाठी, पण अं, जास्ती हा- जरीवाली पण नको, पण अशी हा सिम्पल पण बाहेर घालू शकतो अशी.
सिम्पल पाहिजे. थोडी चांगली देऊ अडीच तीनच्या पुढे की नॉर्मल थोडी?
हा दाखव ना मला.
मग या ना मॅडम.
आईसाठी पाहिजे ना?
हो, माझ्या आई सर.
या.
बाईकवर आहे ना, माझी बॅग आहे.
हा.
जाणार नाही ना?
नाही.
अच्छा, वर जायचं.
हा.
बाईक बॅग आहे बाईक.
काय बघतो आपलं.
सो मित्रांनो, हे शिळफाटा, शिळफाटा ना आपला कल्याण फाटा जो आहे तिकडे हे शॉप आहे शगुन. तिथून मी आता बघूया. मला तर तसं काय कळत नाही, पण मला जो कलर आवडेल किंवा पॅटर्न आवडेल त्याच्यातून घेईन मी.
दिलू. आई आई सर.
ते मस्त असं बसायला गादी बिदी पण आहे पद्धतशीर. आता असं बायकांना तर भरपूर वेळ लागतं.
हा. लागते त्यांच्या. हा, मी
Thank you sir, thank you.
simple Suit.
Okay. बापरे, मी जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण मला जायचं ऑफिसला.
वाहन तू इथे आहे ना, तू वाजी करतो पीस पे ना.
वा, बायकांसाठी म्हणजे हे स्वर्गच आहे.
हा, मेन लावणार. <laughs> हे बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये, म्हणजे कुठेही बाहेर येण्या जाण्यासाठी त्यांना आणि मटेरियल छान येणार.
<laughs> अच्छा. हम्म.
सॉफ्ट नवीन निघाले लेटेस्ट मध्ये.
न्यू मध्ये सॉफ्ट.
ही ही दाखवा ना खोलून मला. हीच ऍक्च्युली लांबून बघितली, आवडली.
माझ्या कलर आहे.
हम्म. मस्त वाटते.
पूर्ण साडी भरली, ऑल ओव्हर बुटी.
हम्म. अच्छा, ब्लाऊज पण आहे ना याच्यात?
ब्लाऊज पूर्ण बुटी भरली.
हम्म. ब्लॅक दाखवा.
बनारसीमध्ये
हम्म. ही बनारसी आहे.
त्याच्यामध्ये ब्लाऊज पूर्ण ऑल ओव्हर बुटी भरली.
हम्म. नाही, अशी अशी नाही घालणार ती. हे असे असे कलरच बरोबर आहे.
अच्छा, ब्राईट कलर आहे.
हम्म. ही पण आवडली मला. असा कलर आहे ऍक्च्युली मम्मीकडे. मला हे बघा, ह्याच्यात या कलर मध्ये मोरची डिझाईन आहे का?
कॉन्ट्रास्ट मध्ये आले. त्याच्यामध्ये थोडं डार्क येते.
अच्छा, पण मोर नाही त्याच्यात ना.
मोर नाही ना दादा या.
पण चांगली वाटते.
म्हणजे पैठणीमध्येच आहे
ही पैठणी येते, पूर्ण पदर भरलेली.
मित्रांनो, ही फायनल करतोय मी, ही फायनल करतो मी.
आणि वापरायला छान आहे.
हम्म.
हे बेटा.
कशी आहे सेट? आता मी मोलभाव करून घेतो सेट बरोबर. कशी आहे ही सांगा मग. होलसेल रेट असेल तर दोन घेईन मी, म्हणून बोलतोय. काम करतो मी, मी दोन घेतो.
हा.
मला दोनचे रेट सांगा. मला ती पण आवडली आहे.
नाही, हे दोन साड्याचेच रेट देतो तुम्हाला, कमी करून.
अजून कमी नाही का दोन घेतल्यावर?
नाही, आता तुम्ही जेंट्स म्हणून तुम्हाला डायरेक्ट मी कमी करून दिला तेराशे रुपये.
हा दादा? हम्म.
तो बी घ्या ना, पीस छान आहे.
हा, हीच घ्यायची आहे मला. तर दोन साड्या घेतोय, कारण मग मम्मीला कुठली आवडेल माहित नाही.
पीस हा त्यांच्या समोर ठेवलं ना, आणि मेन कपडा चांगला आहे त्यांना वापरायला, स्मूथ आहे.
<laughs> हम्म. दोनचे रेट सांगा तुम्ही आता एकदम नीट.
डायरेक्ट
मी माझा बजेट तुम्हाला खालीच सांगितलं. हा.
तरी मी कमी मध्ये जे बेस्ट आहे ते दाखवलं. काय काय साड्या दोन हजारची बी आहे, पण कसं आहे, तुम्हाला चांगलं पाहिजे, आईसाठी पाहिजे, स्मूथ पाहिजे, हेवी जास्त नको मटेरियल वाईज, म्हणून दाखव.
मग ते हम्म, हम्म, हम्म.
अजून बस घेऊन चल
बस बस सर. तर माझं झटपट झालेलं आहे.
फटाफटा.
दोन साड्या घेतल्यात.
बेटा.
दोन्ही वेगळे वेगळे.
आणि रेकॉर्ड सुद्धा केलंय. सो I hope मम्मीला आवडेल. तुमचं बंद कधी असतं दुकान?
चालू असते दादा आमचं, ऑल डे चालू.
अच्छा. हम्म.
तुम्ही कुठे राहता?
मी डोंबिवली आणि माझं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, त्याचं नाव आहे saglachinmarathi.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, आणि मस्त महाराजांची मूर्ती ठेवली आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आमचा पण बॉस नाही आहे. कधी तुम्ही इकडे आला ना,
काय बोलताय?
आमचा बी कसं चॅनल जे ॲडव्हर्टाईज करतो ना, तर आमचा बॉस नाही आहे.
हां,
कधी आले तर तुम्ही इथे भेटू शकता आणि ॲडव्हर्टाईज करू शकता.
नक्की नक्की नक्की. हो, हे पण ॲडव्हर्टाईजच झाली, एवढा मस्त कलेक्शन ठेवलंय तुम्ही. सो मित्रांनो, आता यांच्याकडे सध्या ऑफर्स चालू आहेत, तुम्ही नक्की येऊ शकता आणि भेट देऊ शकता.
पन्नास पन्नास अजून कमी करा.
मला पण खूप स्वस्त दरातच ह्यांनी दिलेत. जेव्हा मी मला सांगितलं की माझ्या मम्मीचा बड्डे आहे, त्यामुळे त्यांनी एकदम स्वस्त दरात करून दिले. Thank you sir.
Welcome sir.
So माझं बिलिंग झालेलं आहे मित्रांनो, आणि बघा दोन साड्या घेतल्या आहेत मम्मीसाठी शगुनमधून. I hope mummy खुश होईल. आणि आता गणपतीचा सीझन चालू आहे आणि बाकी पण सीझन चालूच आहे, तुम्हाला माहिती आहे. नक्की येऊन इकडे साड्या घ्या, भरपूर कलेक्शन आहे, सगळ्या टाईप्स आहेत.
Shagun textile, Shagun textile mills
हा, Shagun textile mills. हा, मी त्यांना दाखवलं, मी रस्त्यावरूनच आलो ना तिकडे. बाकी कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला दिसेल, याच्यावर पिशवीवर पण दिलाय, मी शेअर करीनच. हा बघा, तर नक्की येऊन भेट द्या आणि ऑफर्स देतीलच ते लोक.
offer भेटेल.
चला, thank you, bye bye bye.
या sir, most welcome.
भरपूर कलेक्शन आहे हे बघा, कान्हाच्या बाजूला शगुन टेक्सटाईल मिल. हे कुठे ठेवू, हे असंच घेऊन जायला लागेल. सगळे सोडायला आले बाहेर मला. चला बाय. असं युट्यूबवर बघितलं की सगळे लोक किती उत्साहाने पुढे येतात आणि पण बरं वाटतं. आता आपली शॉपिंग झाली आहे, पाऊस पडत आहे, कुठे ठेवू असं झालंय मला आयला. हो, फायनली पोचलो. आज जागा अशी मिळाली, ही कोणाची तरी लागली गाडी आणि पाऊस भेटला. तर हे पिशव्या कशा आणल्यात मलाच माहिती. रेनकोटमध्ये घुसवल्या होत्या. असं माझं अलिबागला जसं पोट होतं तसं झालं होतं. अलिबाग, अलिबागचे व्हिडिओ बघितले की नाही तुम्ही माझे? बघा जाऊन, त्याच्यात कळेल माझी. अहो, पोट केवढं होतं खाऊन पिऊन घरी बसून बसून. झालं रेडी, आता लॉग इन करूया, कारण यायला भरपूर लेट झालं. सो मेनू हे घावणे, वा, हे संध्याकाळसाठी ॲक्च्युली. हे चवळी, बटाट्याची भाजी, नाचणीची भाकरी, भात, ही पण भाकरी. आणि यांनी काय आणलंय? क्या
इधर है मेरा मेरा प्लेट इधर है.
हो, क्या है ये?
बटाटा अँड चना अँड.
अरे वाह, उन्होंने भी उन्होंने आपकी वाइफ ने भी घावणे बनाया क्या?
<laughs>
हो, फ्लोअरवर खूप थंड झालंय, पुरळ काम करतोय मी. आज जास्ती ऑफिसमधलं काय शूट करायला मिळत नाही आणि काम आलंय. पण इकडे मी खास आता ह्यासाठी आलोय कारण आज क्लायमेट खूपच मस्त आहे आणि लिटरली अटल सेतू दिसतोय, ते तुम्हाला दाखवतो बघा. हा बघा, तर थोडा झूम आउट करतो मी. हा बघा, दिसला?
तर गाडी जाताना पण दिसली त्याच्यात. मध्ये दोन बोट्स पण आहेत बघा. तर हा अटल सेतू आहे, तिथे पण जायचं आहे गाडी घेऊन. बघूया कधी योग मिळतो. बघा किती लांबून फोटो चांगला चांगला नाही आलाय पण ठीक आलाय. वा, मस्त क्लायमेट आहे. डे एकदम स्लो चालू आहे. स्वतः ब्लॅक कॉफी, मयुरी मॅडम पण आलेले आहेत कॉफी घेऊन. ब्लॅक कॉफी का विदाउट शुगर?
शुगरवाली, नॉर्मल कॉफीवाली.
आजचा दिवस संपलाय ऑफिस मधला, पण व्हिडिओ अजून बाकी आहे, कारण मी मम्मीसाठी जे गिफ्ट घेतलंय ते मम्मीला दाखवायचं आणि मम्मीचं रिॲक्शन कॅप्चर करायचं आहे. पण माझे मित्र माझ्या मम्मीला बर्थडे विश करू इच्छितात, ह्यांनी तर पाठ केलंय.
हा, वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुम्हाला उद्दंड आयुष्य लागो, उदंड आयुष्य लागो.
उद्दंड उदंड उदंड
काकू, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हॅपी बर्थडे.
तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो, हीच देवाचरणी प्रार्थना.
आ पुरे हो.
आणि दर्शन तुम्हाला कमी त्रास देवो, हेच देवाकडे मागणं.
वा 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 वा.
आमची पण
आणि बर्थडे. <laughs>
शेम टू शेम.
आणि बर्थडे.
चला आता आपण घरी पोहोचूया पटपट, आणि पाऊस नाही नशिबात. चला Bye bye
Bye.
Bye bye.
bye. ही आई झोपली काय? झोपली? मित्रांनो आपण आता पोचलोय घरी. किती वाजले आहेत? सव्वा अकरा. अजून बर्थडे संपलेला नाहीये. हे बाई, हे झोपलेली उठवलं मी तुला. झोपले नव्हते ना मम्मी? हा
झोपली होती.
पप्पा झोपले.
फोन आला तर उठली.
फोन आला? कोणाचा फोन आला? कोणाचा?
नितेश.
शेरकर. ए बापरे, कशी तरी आणली मी. Happy birthday, happy birthday.
साडी.
खोला ना.
वाव.
भारी भारी
ही एक साडी, दोन्ही मला आवडल्या म्हणून दोन्ही आणल्या. आणि ही दुसरी. ए बर्थडे असा कसा हे करायचा? कशी आहे? ओ आवडली? कुठला आवडली खरी सांगा, खरं सांगा, कुठली आवडली?
जड आहे भरपूर.
ही सोड, कुठली आवडली ऑनेस्ट सांगा, चालेल मला. ही आवडली? हा, मला वाटलं तुम्हाला ही आवडली. ही मला आवडली. म्हटलं आता गणपती पण येतोय, गणपतीला आणि माझ्या बर्थडेला नवीन साडी घालायला पाहिजे ना.
साड्या कोण घालतात?
ही बघ.
द्या द्या इकडे. इथे आम्ही तयारच आहे. एक द्या इकडे,
तेच ना.
<laughs>
द्या इकडे द्या.
एवढा जड जड आहे, तुला घे.
Thank you. चला, मला पण नवीन साडी आहे.
चल प्रणिताला नवीन साडी आली एक प्रणिताला.
Thank you, thank you. आईकडून रिटर्न गिफ्ट मला मिळालेलं आहे.
आईकडून काय मिळालं?
रिटर्न गिफ्ट
तू गणपतीला गेलं
अच्छा, आणि ही तुम्हाला.
ब्लाऊज
ते मोराची साडी
हम्म
तेच नंतर मग
हलक्या साड्या घाल.
काय मम्मी हॅपी बर्थडे.
Thank you.
नाही, मस्त आहे साड्या.
आला मग बड्डे संपला आता बस.
आवडते. पण ते जड आहे ना.
मस्त आहे, मला आवडली. Thank you.
You are welcome.
एक गिफ्ट मला प्लीज.
Gift दोन साड्यांमधली एक साडी मम्मीने घेतली आणि एक साडी अं, प्रणित मम्मीने प्रणिताला दिली.
मम्मीने प्रणिताला दिली.
आणि आजचा ब्लॉग एंड करायचा आहे. कुठे आहे छोटी?
ए, ओवीला, ओवीचं सर्टिफिकेट फर्स्ट आली एलोकेशन मध्ये.
हो ओई, कुठलं सर्टिफिकेट मिळालं?
बघा, clean India
English एज्युकेशनचं.
English elocution.
green India first आलं माझं बाळ.
ग्रीन इंडिया
अच्छा, फर्स्ट आली.
मग
हो काय green India?
Green India.
clean India green India.
क्या बात आहे, मस्त रे. Ovi D Sawant, second third standard, first English elocution.
Vice प्रिन्सिपलने दिलं ओवीला, व्हाईस प्रिन्सिपल मॅमने.
कुठे दिलं? वा, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन, व्हेरी गुड. आईच्या बड्डेला मिळालं, बघितलं तुम्हाला?
हो ना, या मस्त तारीख लक्षात राहील, चांगली तारीख आहे.
सही आहे, व्हेरी. चालेल, चला चला चला, ब्लॉग एंड करा. आणि वर आता मी हा आता मी ब्लॉग एडिट करायला बसणार. बाप रे, म्हणजे कधी होईल माझं.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi.
असं बघितलं ना, किती उत्साह वाटतो.
तोपर्यंत मी ओवी सावंत तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पप्पापेक्षा मस्त माझी ओवी बोलते.